ब्रुनो पण असं इथे निवांत शांत बसलेला आहे. आज आमचं कोणाचंच मन नाही आहे. मी स्वयंपाकही नाही केला. मी माझं डोशाचं केलं होतं कालचं नियोजन, त्याच्यामुळे डोसे आणि चटणी केली, डोसे केले, चटणी केली आणि आम्ही तेच खाल्लं. आणि ते गेलेत आता बाहेर कोंबडीसाठी आपल्या जाळी आणायला. तर मित्रांनो, आज फार गंभीर विषय आहे तर आणि त्याच्यामुळे माझी काही इच्छा नाही आहे, कॅमेऱ्यासमोरच जाण्याची इच्छा नाही आहे, पण 2-3 मिनटाचा मी छोटासा व्हिडिओ काढते. आमच्या पूर्ण गावावरतीच एक असं दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. प्रत्येक व्यक्ती दुःखी आहे. अशी कोणतीही महिला नाही आहे की तिच्या डोळ्याचं पाणी तुटलेलं आहे. प्रत्येक महिला असो किंवा पुरुष असो, अगदी ढाय मोकळून रडले काल. वेळच तशी आहे, प्रसंगच तसा आहे. कारण का एक मूल होतं तरी पण ते माझ्या अंदाजे 9वी 10वीचं असावं. त्याचं दुःखद निधन झालेलं आहे. मला पण काही सांगता येणार नाही. मी आता 2 दिवस झाले मला येऊन, 10-15 दिवस झालं तो हॉस्पिटलला होता. मेंदूचं काहीतरी ऑपरेशन झालं होतं की काय असं झालं असावं आणि काय माहिती पाणी झालं होतं असं. मी काय तिथं रडता रडता कोणतरी काय तोंडातनं निघालं तेच मी तुम्हाला सांगते. मेंदूत पाणी झालं होतं की काय ऑपरेशन झालं होतं मेंदूचं म्हणे, आणि झालं होतं त्याचं ऑपरेशन झालं आणि मग शुद्धीवरच नाही आलं असं काही झालं वाटतं. पण ते आता आपल्यामध्ये नाही आहे जगामध्ये. रात्री बॉडी आली फार, तरी आम्ही इथून 9ला गेलो होतो. आम्ही इथून 9, 9:30ला आम्ही गेलो, असं 9-1 वाजता गेलो असं, 9, 9:15ला. तर <coughs> 10:30 11पर्यंत आलो घरी. सकाळीही गेलो होतो, सकाळचंही करून आलो आम्ही. आमच्याकडे दुसऱ्या दिवशीच सावडतात आमच्याकडे, तर मी सकाळचंही करून आले आम्ही. असं मन लागत नाही एकदम फार. अहो आपल्यासारख्याला जरी नेलं असतं ना देवाने तरी काय वाटलं नसतं. काय आता आपलं काय एवढं विशेष आहे काय त्या लहान. आणि शेवटी त्यांना 3 मुलीवर एक मुलगा, तिन्ही मुलीचं लग्न झाली आणि हा, आणि नाही तर देवाने देऊ तर नाही कोणाला, चौथी मुलगी झाली असती तरी परवडलं असतं असं मला वाटतं बरं का. स्पेशली माझं मत मी तुमच्या समोर मांडते. आणि जरी असं जरी असलं म्हणतं व्हायचं ते होतच आहे, ही गोष्ट खरी आहे. पण देवाला पण किती अपराध, देवाला पण लोकं किती काय काय वाईट वाईट होतं. मग देव तरी असं का करतो, देवाने असं का करावं? प्रत्येकाचं वय झाल्यावरच न्यावं असं वाटतं. मोहमायामध्ये आपण फार अडकलो आहोत इथे. हे मृत्यू लोक आहेत आणि मृत्यू लोकामध्ये माणूस मोहमायामध्ये अडकलेलाच आहे, त्यात मीही आहे. म्हणून मी असं सांगते की खरंच देवा तू असशील तर का असं दुःख सगळ्यांवर देतो? न्यायचंच असेल तर उशिरा न्यायचं ना.
वय झालेलं झाल्यावर माणसाला काय वाटत नाही, नाही तर मग द्यायचंच नाही मग कोणाला. त्या माऊलीची काही एक आठवण असेल का हो? अगदी ते पिंडात राहिल्यापासनं जन्माला घातल्यापर्यंत ते आता 15-16 वर्षाचं होईपर्यंत फार आठवणी असतील का? आता ते तो आक्रोश, अहो ते सगळं डोळ्यापुढनं हटत नाही आहे, काहीच करायची इच्छा नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं आता मला ज्वारी काढायला सुरुवात करायची इच्छा नाही, काय करावं आता. त्या आपल्या घरी हे नाही आहेत, बाहेर गेलेत, त्या घरी मी गेले नाही आहे. संध्याकाळी मी जाणार आहे जेवण घेऊन. काय ना, कोणचा दिवस कोणावर कसा उगवेल काही सांगता येत नाही आहे, काहीच सांगता येत नाही. असं ह्या जगामध्ये शाश्वत काहीच नाही. जे आज आहे ते उद्या नाही, जे जन्माला आले ते जाणारच आहे. एवढी हळहळ नसावी हो. असं त्या घरी गेलो होतो काय मी म्हणजे काही डोळ्यापुढनं हटत नाही ते. त्या मावशांचा आक्रोश, त्या आईचा, बाबा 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 बाबा. तो मित्रांनो, मला माझंच मन मला थाऱ्यावर नाही आहे आज. काही ना, जसं तसं आहेत, फक्त येऊन आंघोळ्या केल्यात आणि ते खायला करून दिलं त्यांना, ते गेले. ब्रुनोला फक्त, ब्रुनोसुद्धा आमचा जेवला नाही आहे. आमचे जसं आपल्याला जसं वाटतं तसं ह्यालाही वाटतं. आता पहा, पण हे रडणं पडणं दुःख ठीक आहे, आजचा दिवस उद्या नाही, उद्याचा परवा नाही. जेवढं काल दुःख होतं ते आज नाही, आज जेवढं आहे ते उद्या नाही आहे. सगळ्या दुःखातनं त्यांनाही बाहेर काढण्याचं बळ द्यावं एवढंच मी प्रार्थना करते. आणि मीही इथेच थांबते, मलाही काही बोलूशी वाटत नाही. मी तुमची रजा घेते, पुन्हा भेटेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.